फ्रेश कडक क्वालिटीमध्ये. त्यानंतर सौंदळे जवळपास अर्ध्या टोपल्याच्या आसपास सौंदळे असतील. त्यानंतर थोडेसे बळे आहेत. चला आणि तुम्हाला एक वेगळा मासा दाखवायचा राहिला मित्रांनो, हे बघा, हा बघा वेगळा मासा मित्रांनो. बघा आता जवळपास तीन ते चार जाळी अजून आमची बाकी आहेत आणि मध्ये मध्ये बळे येतात, त्याच्यामुळे खूप वेळ जातोय. तर मित्रांनो पहाटेचे वाजलेच साडेसहा आणि आज आम्ही समुद्रामध्ये आलो होतो मित्रांनो साडेतीन वाजता. साडेतीन वाजल्यापासून व्हिडिओ चालू करू शकलो असतो, पण काळोखामध्ये दाखवणार काय, कारण रोजचं तेच तेच दाखवून आता जाळी मारून तर झालेलीच आहेत. कारण आलो तेव्हा बघितलं तर सगळीकडे गर्दीच गर्दी होती, कारण काल बांगडा भेटला होता त्या बातमीला सगळेच जण आले होते आणि आम्ही पण त्याच बातमीला आलो होतो. पण थोडा लेट म्हटलं मारूया, कारण खटी वगैरे इतर मासे असतात ना बारीक, त्याच्यामुळे ते पडत असतात जाळ्यांमध्ये आणि ते मिळाले की नंतर सॉर्टिंगसाठी पण खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे आम्ही थोडा लेट मारला माग, म्हणजे आता पंधरा वीस मिनटं झाली माग मारून. ते जसं दिवस दिसायला लागला त्याच्या अगोदर आपला माग मारून झाला होता, म्हणजे पंधरा वीस मिनटं झाली. तो जवळपास सव्वा सहाच्या आसपास आपला माग मारून संपूर्ण झाला होता आणि त्यानंतर आता मस्तपैकी आराम करतोय. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो आज पण होणार आहे बांगड्याची तुफानी मासेमारी. रोजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत होतो, आपण संध्याकाळी जायचो, म्हणजे चार साडेचार वाजता जात होतो आणि रात्री साडेआठ नऊ वाजेपर्यंत घरी येत होतो. तर आजचा रुटीन थो टोटली चेंज आहे, कारण आज आहे आपण पहाटे पहाटे आलो आहे आणि सकाळीच आपण पोहोचणार आहोत बंदरामध्ये आणि क्लिअरली जे काय असेल ते तुम्हाला बघायला मिळणार, कारण रोज रात्रीचे व्हिडिओ रात्रीचे व्हिडिओ त्याच्यामध्ये क्लिअरिटी थोडी कमी जास्त होत असते. आज तुम्हाला एकदम परफेक्ट क्लिअर क्रिस्टल क्लिअरमध्ये आपण तुम्हाला दाखवू की बांगड्याचे मासेमारी कसे केले जातात. जाळी वगैरे सगळी व्यवस्थित मारून झाली. आता एक अजून एक पंधरा ते वीस मिनटं वाट बघायची आणि त्यानंतर आपण लगेच जाळी ओढायला घेणार आहोत. आणि बघा आता तांबूस लागायला मित्रांनो चालू झाली, आजूबाजूला बोटी आहेत, मुन्ना मागे बसलाय. आणि हे बघा इकडे एक लाईट तुम्हाला दिसतील येटच्या बाजूने, म्हणजे येटची बाजू ही आहे, ते येटच्या बाजूला भरपूरच बोटी होत्या. तर आम्ही थोडं उपर आलो, उपर म्हणजे आचरा साईड, येट म्हणजे वेंगुर्ला साईड. ते बघा जाळी मारून झालीत आणि जसा आता दिवस वरती येईल तसं आपण आता थोडासा वेळ थांबून एक पंधरा ते वीस मिनटं थांबून लगेच आपण जाळी ओढणार आहोत. तर मित्रांनो सकाळचे बरोबर सात वाजलेत आणि दिवस पण उजाडलाय बघा, वरती आला दिवस. आजूबाजूला बोटी दिसत आहेत पण त्या लांब लांब आहेत भरपूर. तर आता आपण जाळी ओढायला घेतोय, कारण आम्ही काय केलं त्या साईडला गर्दी होती म्हणून थोडंसं या साईडला येऊन जाळी मारली आज, कारण त्या दिवशी तुम्ही बघितलात की चारही साईडने आमच्या बोटी होत्या, तर आम्हाला थोडासा रिपोर्ट कमी होता. एका भावाला फोन केला होता आता जस्ट, तो बोलला की थोडीफार कमी आहे मासळी, तर आज बघूया आपल्या नशिबामध्ये काय आहे ते, आता लगेच एक पाच मिनिटात क्लिअर होईल. तर चला जाळी ओढायला जाऊया, मशीन स्टार्ट करूया. मित्रांनो बघा आम्ही जाळी ओढताना नेहमी हा जो गोंता नाही तो इथे लावतो, कारण काय माहीत आहे आम्ही समोर असतो, वाटून टाकलेला बांगडा इथे पडतो चुकून या खानामध्ये जाऊ शकतो आणि इथे गॅप ठेवलेली आहे आपण. त्यासाठी हा गोंता लावणं पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, नाहीतर बांगडे आपले सगळे त्या पाण्यामध्ये पडत राहतील आणि त्याला मग ऑइल वगैरे लागेल. चला जास्त वेळ नको, आता लगेच मशीन स्टार्ट करायला म्हणून नाही रस्सी गुंडाळाला घेतोय आणि स्टार्ट करूया मशीन एकदाची. मित्रांनो बघा, आपली पाच जाळी आतापर्यंत ओढून झालीत आणि एवढे मागे दिसतात तेवढेच मासे आपल्याला फक्त भेटलेत. आणि हे बघा पुढे बघा, पुढे दोन तीन मासे. आज काय जोर नाही जास्त. मी तुम्हाला पहिल्यांदाच बोललो होतो की व्हिडिओ सुरुवात करताना की भावाला फोन केला, त्याने सांगितलं होतं, पण आता पुढच्या जाळ्यांवरती काय मिळेल हे सांगू शकत नाही. त्याच्यामुळे चला व्हिडिओ आपण कंटिन्युअसली करूया आणि जाळी ओढायला घेऊया. मित्रांनो बघा, आता जवळपास तीन ते चार जाळी अजून आमची बाकी आहेत आणि मध्ये मध्ये बळे येतात, त्याच्यामुळे खूप वेळ जातोय. ते तुम्हाला मागे मासे दाखवतो नंतर मागे गेल्यानंतर. आणि बावटा हा बघा, बावटा इकडे जाळीसमोर. जास्त काय रिपोर्ट नाही आहे, थोडेफारच मासे भेटलेत, पण आपण लगेच घेऊन ते मार्केटमध्ये पण जाणार आहोत आणि तिकडे जाऊन बघणार आहोत की आज आपल्याला ताज्या माशांना किती रेट मिळतो. तर मित्रांनो साडेआठ होत आलेत आणि आमची जाळी ओढून आली. बघा सूर्य पण वरती आलाय पूर्ण. आणि तुम्हाला दाखवतो एकदा सगळी जाळी ओढून झाल्यानंतर आपल्याला काय काय मिळालं आणि त्याचं नियोजन नंतर आता कसं करायचं हे आता किनाऱ्याला जाऊन ठरवायचं, कारण आता तर मार्केटमध्ये आपण घेऊन जाऊ शकत नाही. आधी फोन करावा लागेल एजंटला, बाबा आमचा एजंट तयार असेल तरच घेऊन जाईन, नाहीतर मग लोकल विक्री करू, हात विक्री करू. आज पहिल्यांदा काहीतरी वेगळा एक्सपेरिमेंट करायला मिळणार आहे. तर आता बघूया किनाऱ्याला गेल्यानंतर काहीतरी चित्र स्पष्ट होईल. एकदा तुम्हाला दाखवतो आपल्याला मासे काय मिळाले ते आणि कोणकोणते मासे मिळाले. चला हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढे सगळे बांगडे मिळालेत आणि एकदम फ्रेश कडक क्वालिटीमध्ये. त्यानंतर सौंदळे जवळपास अर्ध्या टोपल्याच्या आसपास सौंदळे असतील. त्यानंतर थोडेसे बळे आहेत, बळा मासा हे बघा, हे चोर बोंबील ते आपल्याला न्हाईला मिळायचे, न्हयच्या जाळ्यांना मिळायचे. राणा, हा राणा मासा, आमच्याकडे याला राणा मासा म्हणतात. कोलंबी मिळाली आहे पण त्याला शेपूटत नाही बघा. असं काहीतरी वेगवेगळं सगळं मिळालेलं आहे. आणि पेडवे पेडवे पण थोडेफार आहेत आणि थोडेफार पुढे मी वाटून ठेवलेत. आता बघूया किती रुपये येतात, काय होतात ते सगळे आता पुढच्या व्हिडिओ पुढे समजेलच. आपण हा व्हिडिओ कंटिन्युअसली करणार आहोत मासे विकेपर्यंत. तर चला, आणि तुम्हाला एक वेगळा मासा दाखवायचा राहिला मित्रांनो. हे बघा, हा बघा वेगळा मासा मित्रांनो, सौंदाळाच आहे पण त्याला केंड माशाने चावून चावून त्याची काय हालत केली ना ते बघा. आणि हा बघा एक बांगडा पण इकडे आहे. हे बघा, हे केंड माशाचे पराक्रम असतात मित्रांनो. चांगल्या माशांची वाट लावतो आणि पूर्ण मच्छीमारांचं नुकसान होतं. तर चला, दिवस खूप वरती आला आहे, आपल्याकडे वेळ पण खूप कमी आहे, कारण वेळेवरती आपल्याला पोहोचायचं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्युअसली करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्कीच. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.
तर मित्रांनो मुद्दामून व्हिडिओ स्टार्ट करतोय, कारण हे बघा मगाशी आपण तुम्हाला बोललो इथे आपण कापड लावतो, तर का लावतो? हे आता मासे मी समोरून किंवा मुन्नाने इथून फेकले असतील तर डायरेक्टली हे खणामध्ये पडणार होते, म्हणून हे कापड लावण्याची आयडिया आपण इकडे केली आहे. म्हणजे हा गोंता जाळ जो शिवला आहे जाळ्यांवरती घालायला, तर याचा उपयोग असा पण होऊ शकतो. तर चला डायरेक्टली भेटूया मार्केटमध्ये आता. मित्रांनो बघा बोट स्टार्ट केली आहे, आवाज येत असेल तुम्हाला. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी भरून घेतलंय, कारण काय माहिती आहे याच्यामध्ये आता मी बांगडे आणि सौंदळे भरणार आहे फक्त. कारण पाणी का भरलंय ते पण सांगतो, नाही तर खालचे जे मासे आहेत ना ते चिरडले जातात पाण्यामुळे, व्यवस्थित सगळं बॅलन्स होतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा मी बांगडे किंवा सौंदळे याच्यामध्ये भरून घेणार आहे आणि नंतर वरती जे करमट आहे ते सगळ्यात शेवटी खाडेमध्ये गेल्यानंतर ते भरणार आहे. मित्रांनो पहिल्यांदाच दहा वाजता मार्केटमध्ये आलो आहे, फक्त बांगडे आणि जे काय सौंदळ होते ते घेऊन. किती किती चांगलं आहे का?
घे चारशे रुपये घे. हा
काय तुला ब- चांगलाच बरं नको नाही तर ठेवू.
नाही नाही चारशे रुपयात कमी नाही. तीनशे, हा तीनशे, सॉरी तीनशे
तीनशे चांगलं ठेव. कसं काय मेल्या करतो?
तीनशे रुपये सांगितलं राजीला, बघूया आता काय होतं.
तीनशे रुपये, तीनशे तीनशे.
वीस वीस एक सौंदळे होते ते, वीस सौंदळे तीनशे रुपये. तर मित्रांनो आपले बांगडे आणि सौंदळे टोटली आले आले लगेच सॉल्व झाले. सातशे रुपये बांगड्याचा रेट, तीनशे रुपये सौंदळ्याचा रेट. ती भाजी देते पैसे. सुट्टे नाही गे, सुट्टे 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 नाही गो.
हा? मी मागलेले सातच्या पहिली उतरल्या बरोबर मी पहिलाच मागतले, म्हणजे माका हे नाही.
होय, ऑटो कसं लावलं?
ए तुझं स्कॅनर देतो का?
पन्नास रे.
पन्नासान करमाट.
हो, कोणा भयो तुका किती?
हा विचारताय विचारताय की तुका.
हा विचार काय नाही जरा दिला पन्नास घे. पन्नासा कोण पण सगळं होय जरा.
हे घे तुका.
तर बघा मार्केटमध्ये आज गर्दीच गर्दी आणि बांगड्याला पण रेट होता सकाळी आठशे रुपयाचा. तर मित्रांनो मासे वगैरे विकून आलो आहे आणि आजचा रिपोर्ट आपण बघितला फक्त एक हजार रुपयाचा रिपोर्ट झाला, कारण आपल्याला थोडेफार बांगडे भेटले होते आणि थोडेसे सौंदळे भेटले होते. तर त्याच्यात सातशे रुपयाचे बांगडे आणि तीनशे रुपयाचे सौंदळे, जवळपास जाऊन येऊन दीड हजार रुपयाच्या वरती डिझेल गेलं असेल आमचं, त्याशिवाय प्लस मेहनत असेल. मित्रांनो धंदा आहे, चढ उतार चढ उतार येत राहतात, पण आपण काय रेग्युलरली जर जात असू ना तर काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे लेवलमध्ये ते इक्वल चालतं, कधी ते प्लस होतो, कधी तिथे मायनस होतो, कधी लेवलमध्ये असतं, कधी डिझेलचेच पैसे वसूल होतात, कधी कधी मेहनतही सुटत नाही, कधी कधी डिझेलचे पैसेही वसूल होत नाही. असा मित्रांनो हा मासेमारी धंदा आहे. आणि आता मी जवळपास पावणे एक झाला आहे आणि आता बंदरावरती आलो. याचं कारण की भरती आणि ओटी बघायला लागते, कारण आज संध्याकाळी परत जायचं आहे साडेतीन वाजता, म्हणजे झोप तर बिलकुल नाही आहे. आणि आपला मित्र भेटला आहे विनायक. तू कुठून आला आहेस? गाव कुठला?
चंदगड.
चंदगडवरून इथे मासेमारीसाठी आलेला आहे आणि मासेमारीच्या बोटवरती असतो. तर रोज आपल्याला विचारपूस चालू असतो आणि आपला सबस्क्रायबर आहे त्याच्यामुळे दाखवतो आहे. तर आता का आलो आहे तर भरती आणि ओहोटी बघायला आलो आहे, म्हणजे कितपत पाण्याची लेवल राहते.
कारण आपल्याला जायचं दु- जवळपास साडेतीन वाजता परत बाहेर निघायचं जायला. तर हा व्हिडिओ इथे थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल, मासेमारीची आवड असेल, मोठमोठे मासे बघायचे असतील, बांगड्याची मासेमारी आणि विविध प्रकारची डे नाईट मासेमारी बघायची असेल ना, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ मला कमेंट करा, मला जाणून घ्यायला खूप आवडेल. कारण बरेच दिवस आपण प्रश्न केला नव्हता की कुठून कुठून व्हिडिओ बघताय. तर नक्कीच तुमच्या नवनवीन गावांची, शहरांची नावं पुढे येऊ दे, नक्कीच मला बघायला आवडतील, वाचायला आवडतील. आणि ठीक आहे, चला भेटूया असं एका नवीन व्हिडिओ बोलतो, तोपर्यंत बाय बाय.